नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच उलथापालथी होताना दिसणार आहेत. येणारे 15-20 दिवस एक कमालीचे घडामोडींचे असतील, राजकीय घडामोडींचे, सक्रिय राजकीय घडामोडींचे आणि प्रचंड उलथापालथ झालेली तुम्हाला दिसेल. पंडित जवाहरलाल नेहरूनंतर किंवा त्यांच्या हयातीतच आफ्टर नेहरू हू असा प्रश्न विचारला जायचा की आफ्टर नेहरू हू. <clears throat> आता अजितदादा गेल्यानंतर हाच प्रश्न विचारला जातो आहे वेगळ्या परिस्थितीत की आफ्टर दादा हू, अजितदादांची जागा कोण घेणार, अजितदादांचा वारस कोण, अजितदादांचा राजकीय वारस कोण, तर हा प्रश्न सोडवला जाणार आहे. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी या सध्या राज्यसभेच्या सदस्य आहेत, खासदार आहेत, राज्यसभेवर आहेत. तर नव्या व्यवस्थेत त्या राज्यसभेचा राजीनामा देतील आणि बारामतीहून अजितदादा जिथून लढायचे त्या बारामतीतून सुनेत्रा वहिनी विधानसभेची निवडणूक लढवतील आणि आमदार म्हणून निवडून येतील. आणि त्यांच्या रिकाम्या जागेवर, म्हणजे सुनेत्रा वहिनीच्या राज्यसभेच्या रिकाम्या जागेवर शरद पवार यांना बिनविरोध राज्यसभेवर पाठवलं जाईल. 15 दिवसांचा दुखवटा संपल्यानंतर या घडामोडी सर्व होणार आहेत. अधिवेशनापूर्वी, म्हणजे विधिमंडळ अधिवेशन, आता विधानसभेचं जे अधिवेशन होईल भरेल त्याच्या आधी सुनेत्रा वहिनींची उपमुख्यमंत्री म्हणून शपथ होईल, त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून घेतलं जाईल. अजितदादा उपमुख्यमंत्री होते तेच पद त्यांना दिलं जाईल. खात्याचा प्रश्न अजून ठरायचा आहे की सुनेत्रा वहिनीकडे कोणतं खातं द्यायचं. अजितदादांकडे अर्थ खातं होतं. अर्थ खातं हे अतिशय महत्त्वाचा, किचकट, मेहनतीचं खातं आहे. त्यामुळे सुनेत्रा वहिनीकडे थोडं कमी दगदगीचं पण महत्त्वाचं खातं दिलं जाईल.
महसूल खातं त्यांना दिलं जाऊ शकते, पण महसूल खातं हे महत्त्वाचं खातं आहे आणि सध्या ते भाजपकडे आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे. त्यामुळे नेमकं सुनेत्रा वहिनींना कोणतं खातं द्यायचं याचा विचार दोन्ही बाजूंना विचारविनिमय करून होईल, पण ते होणार आहे. तर एक लक्षात घ्या, फार मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, येणार आहेत. ते आधीच ठरलं होतं, पण हे अजितदादांबद्दल निघून गेले. दोन्ही राष्ट्रवादी एक होणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादींचे एका पक्षात विलिनीकरण होणार आहे. त्या विलिनीकरण झालेल्या पक्षाचं अध्यक्षपद, राष्ट्रीय अध्यक्षपद हे सुनेत्रा वहिनींकडे असेल. महिनाभरात या घडामोडी होतील आणि महिनाभरात दोन्ही राष्ट्रवादी एक होतील. आता अजितदादांचा आग्रह होता की काकाने म्हणजे शरद पवारांनी भाजपसोबत आलं पाहिजे. तो आग्रह शरद पवारांनी मान्य केला आहे, अशी आतल्या गोटातली माहिती आहे. अजितदादांचा आग्रह शरद पवारांनी ते त्यांच्या हयातीतच मान्य केला होता. तो आता पूर्णत्वात जाताना दिसेल तुम्हाला. त्यामुळे सुनेत्रा वहिनी महाराष्ट्रात भाजपसोबत म्हणजे महायुतीसोबत आणि दिल्लीमध्ये म्हणजे केंद्रात NDAसोबत राहतील असं दिसेल. सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे नेते केंद्रात म्हणजे मोदी सरकारमध्ये मंत्री झालेले दिसतील. सुनील तटकरे यांच्या बाबतीत अजून ठरायचं आहे, पण ते सुनील तटकरे काय निर्णय करतात त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल Maharashtra त. शरद पवार, आता शरद पवारांचं काय करायचं? शरद पवारांना कॅबिनेट दर्जा देऊन सन्मानित केलं जाईल. वाजपेयी मंत्रिमंडळामध्ये शरद पवारांना आपत्ती निवारण हे काम दिलं होतं. आपत्ती निवारण खातं शरद पवारांकडे वाजपेयींच्या काळात. तसलंच एखादं खातं शरद पवारांसाठी वेगळं काढलं जाईल आणि शरद पवारांचा सन्मान राखला जाईल. पार्थ पवार, अजितदादांना दोन मुलं, एक पार्थ पवार आणि दुसरा जय पवार. आता जय पवार हा जो आहे याला उद्योगात रस आहे, स्वतः उद्योगपती आहे, त्यामुळे त्याचा प्रश्न नाही. प्रश्न आहे पार्थ पवारचा. पार्थचं काय करायचं? पार्थ हा महत्त्वाकांक्षी आहे, त्याने लोकसभाही मागे लढली होती पण हरला. तर पार्थ पवारकडे कार्याध्यक्षपद दिलं जाईल पक्षाचं. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीचं म्हणजे विलिनीकरण झालेल्या राष्ट्रवादीचं कार्याध्यक्षपद पार्थ पवारकडे दिलं जाईल. ही मोठी डेव्हलपमेंट आहे आणि हे सर्व येत्या काही दिवसात घडणार आहे. छगन भुजबळ यांना तब्येतीचं कारण देऊन बाजूला केलं जाऊ शकते. आता शरद पवारांनी कोर्टात एक खटला टाकला आहे की आमचीच काँग्रेस, आमचीच राष्ट्रवादी काँग्रेस खरी आहे, ओरिजिनल आहे. म्हणजे दोन राष्ट्रवादीमध्ये भांडण आहे. अजितदादा म्हणत होते की आमचीच राष्ट्रवादी खरी आहे, ते कोर्टात भांडण सुरू होतं. आता नवीन डेव्हलपमेंट ही आहे की शरद पवार कोर्टातला खटला मागे घेतील आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मार्ग मोकळा होईल. दोन्ही राष्ट्रवादीचं एकच चिन्ह असेल. ही एक अतिशय नवीन डेव्हलपमेंट आहे. या नव्या डेव्हलपमेंटमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा वहिनी या दोघी एकत्र काम करताना दिसतील. अजितदादांच्या जाण्याच्या आघातानंतर सुप्रिया सुळे यांच्या वागण्यामध्ये, स्वभावामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. त्या सुनेत्रा वहिनीच्या जवळ गेल्या आहेत. दोघांमधले मतभेद मिटल्यासारखे आहेत. त्यामुळे एक नवीन समीकरण तुम्ही या दोन महिलांमध्ये पाहाल, सुनेत्रा आणि सुप्रिया. आता या नवीन डेव्हलपमेंटमध्ये बाकी विरोधी पक्षांचा म्हणजे धुवा उडणार आहे. काँग्रेसचे हाल खराब होतील. ठाकरे सेना कुठलीही नसेल, कारण शरद पवार इकडे आल्यानंतर आणि राष्ट्रवादी एक झाल्यानंतर आणि या दोन्ही राष्ट्रवादी भाजपसोबत गेल्यानंतर महाराष्ट्रात महायुतीला टक्कर देणारा पक्ष दूर दूरपर्यंत दिसत नाही.
आधी यांचं विलिनीकरण होईल दोन्ही राष्ट्रवादी आणि नंतर ते महायुतीत सामील होतील. ही मोठी डेव्हलपमेंट आहे. दुखवट्याचा शोककाळ संपल्यानंतर या घडामोडी होताना तुम्हाला दिसतील. विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली जाईल, ती कधीही बोलावली जाऊ शकते राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षाची. त्यात सुप्रिया सुळे यांना एकमताने त्यांची नेता म्हणून निवड केली जाईल. तसं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं जाईल. त्यानंतर त्यांची उपमुख्यमंत्रीपदाची शपथ होईल. फक्त खात्याचा प्रश्न आहे आणि तो नाजूक प्रश्न आहे, कारण राष्ट्रवादीकडे अर्थसारखं महत्त्वाचं खातं होतं. ते खातं राष्ट्रवादी सहजासहजी सोडेल अशातला भाग नाही. त्यामुळे पुढचे काही दिवस राजकीयदृष्ट्या, महाराष्ट्राच्या राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रफुल्ल पटेल यांनी सुनेत्रा वहिनीची कालच भेट घेतली. त्यानंतर मीडियाशी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की जनभावना लक्षात घेऊन आणि आमच्या पक्षाच्या आमदारांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही निर्णय करू. मोठा निर्णय होणार आहे आणि यातून महाराष्ट्राचा राजकीय इतिहास वेगळ्या पद्धतीने लिहिला जाईल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.